C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील Chikhli येथील नगरपालिका निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांच्या यावेळी नगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्षांना मात देत सत्ता उलथून टाकत आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वाखाली पंडितराव देशमुख हे नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. आज मोठ्या थाटात हजारो नागरिकांच्या उपस्थितीत नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा पार पडला. पंडितराव देशमुख यांनी आमदार श्वेता महाले यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. श्रीराम नागरी पतसंस्थेपासून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आई रेणुका देवीचे दर्शन घेऊन पदग्रहण सोहळ्याला मोठ्या फटाक्यांचा आतिषबाजी करत संपन्न झाला. यावेळी बचत गटांना विविध योजनांचे चेक वितरित करण्यात आले. नगरपालिकेच्या पायरीवर नतमस्तक होत नगरपालिकेच्या कार्यालयात लोकनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांनी प्रवेश केला. आमदार श्वेता महाले यांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी प्रशांत बिडगर यांनी रितसर नगराध्यक्ष पदाचा पदभार लोकनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांच्याकडे सोपविला. निवडणुकीदरम्यान दिलेले शब्द पूर्ण करण्याचा मानस यावेळी आमदार श्वेता महाले यांनी बोलून दाखवला. या पदग्रहण सोहळ्याला प्रभागातील नवनिर्वाचित नगरसेवक, मित्रपक्षाचे नेते, नगरपालिका अधिकारी व कर्मचारी सह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. C C N news team, Chikhli, Buldhana.
चिखलीकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी, shivsena आणि पिरिप अशा युतीचे नगराध्यक्ष म्हणून पंडितदादा यांचा आज पदग्रहण सोहळा अतिशय दिमाखात पार पडलेला आहे. Chikhli शहरातल्या सर्वसामान्य जनतेला आदरणीय देवाभाऊंच्या आशीर्वादाने जे आश्वासनं आम्ही दिलेले आहेत त्या आश्वासनांची पूर्तता करण्याचा क्षण किंवा दिवस हा आजचा आहे. आजपासून तर पुढचे पाच वर्ष Chikhli शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, Chikhli शहरातल्या सर्वसामान्य जनतेच्या समस नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ही नगरपालिका, या नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून पंडितदादा आणि युतीचे आमचे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व नगरसेवक हे त्या ठिकाणी दिवस रात्र सेवा करणार आहेत, आश्वासनाची पूर्तता करणार आहेत आणि विकास कामांच्या माध्यमातून जे जे कामं आम्ही करणार आहोत आणि त्या कामांमध्ये कुठल्याही पद्धतीने चुकीच्या कामाला कुठेही संरक्षण दिलं जाणार नाही. मग तो ठेकेदार आमच्याशी निगडीत जरी असला तरी त्या ठिकाणी संरक्षण न देता योग्य पद्धतीने काम कसं होईल ही जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही सर्वांनीच घेतलेली आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही नगरपालिका भारतीय जनता पार्टी शिवसेनेची नगरपालिका अतिशय निस्वार्थ भावनेने चिखलीकरांची सेवा त्या ठिकाणी करणार आहे. या नगरपालिकेचं ध्येय स्वच्छ, सुंदर आणि हरित Chikhli त्या ठिकाणी राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची जी पहिली बैठक होणार आहे त्या पहिल्याच बैठकीमध्ये जे आश्वासन आम्ही दिलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, भूमिगत गटार योजना, राहिलेल्या समाज बांधवांचे समाज भवन आणि सोबतच Chikhli शहरातल्या लोकांची तहान भागवण्यासाठी जी नळ योजना चालू आहे त्या नळ योजनेचं जलद गतीने काम आणि सोबतच वायझाडीच्या तलावाचं सौंदर्यीकरण ह्या सगळ्या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या चिखलीकरांच्या वतीने नवीन नगराध्यक्षांना आणि संपूर्ण त्यांच्या नगरसेवकाच्या टीमला मनापासून शुभेच्छा देते आणि या खुर्चीच्या माध्यमातून चिखलीकरांची सेवा कुठलंही जात पात कुठलीही विचारधारा न बघता संपूर्ण Chikhli शहराची सेवा आपल्याला करायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण कामकाज करावं अशा त्यांना शुभेच्छा देते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.